नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आयोगाने दिलेल्या जाहिरातीनुसार 28 सप्टेंबर 2025 रोजी होणारी MPSCची संयुक्त पूर्व परीक्षा ही राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा आणि वनसेवा यातील पदांसाठी घेतली जाणार आहे. यात एकूण 385 पदं आहेत. त्यापैकी राज्यसेवेसाठी 127, अभियांत्रिकी सेवेसाठी 114 तर वनसेवेसाठी 144 पदं आहेत. या परीक्षेच्या तयारीसाठी खास the unique अकॅडमीनं प्री फोकस्ड बॅचचं आयोजन केलं आहे. ही बॅच 21 एप्रिल 2025 रोजी सुरू होणार आहे. याची वेळ सोमवार ते शुक्रवार दुपारी 4 ते 7 अशी असणार आहे. ही बॅच मराठी माध्यमातून कंडक्ट केली जाईल आणि ह्या बॅचचा कालावधी 4 महिने असणार आहे. शिवाय 21 एप्रिलला बॅच सुरू झाल्यानंतर 26 एप्रिलपर्यंत मोफत लेक्चर्स असतील. या कोर्समध्ये प्रिलिमसाठी GS plus CSATची तयारी करून घेतली जाईल. तसंच पूर्व परीक्षेच्या टेस्ट सिरीजही घेतल्या जातील. या कोर्सची इतर वैशिष्ट्ये म्हणजे आयोगाच्या बदललेल्या परीक्षा पद्धतीनुसार या बॅचचं नियोजन केलेलं आहे. द युनिकचे तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांना परीक्षाभिमुख मार्गदर्शन करणार आहेत. तसंच पूर्व परीक्षेच्या प्रत्येक घटकाविषयी अद्ययावत असं अध्यापन करणार आहे. यामध्ये चालू घडामोडींवर विशेष भर दिला जाईल. आयोगाच्या धर्तीवर द्वैभाषिक सराव चाचण्या घेतल्या जातील. क्वालिफाईंग CSATसाठी विशेष मार्गदर्शन केलं जाईल. पूर्व परीक्षेपूर्वी विशेष उजळणी सत्राचं म्हणजेच रिव्हिजनचं आयोजन केलं जाईल. तसंच पूर्व परीक्षेच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार तयार केलेल्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. शिवाय the unique पब्लिकेशन्सची सर्व पुस्तकं बॅचच्या विद्यार्थ्यांना 40% सवलतीत उपलब्ध करून दिली जातील. तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.